संक्रांत आली की आपण तिळाचे गुळाचे विविध प्रकार करतो, त्यामध्येच हे तिळगुळ जे संक्रांतीसाठी आपण करतो, हळदीकुंकासाठी करतो, पण त्याचे योग्य प्रमाण काय आहे आणि त्याचं पाक कसं बनवायचं आहे, कसं ओळखायचं पाक शिजलं आहे म्हणून, आणि कसे छानपैकी असे आतून सॉफ्ट राहणारे पण अगदीच कडक न होता अगदीच नरम न होता असे तिळगुळ कसे बनवावे ते आज आपण पाहणार आहोत. तर स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण बघूया आता तिळाचे लाडू म्हणजे तिळगुळ.
किलो जे तीळ घेतलेत ते का टाकून घेऊन छानपैकी असे परतून भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम खूप कमी ठेवायची आहे, म्हणजे एकदम स्लो ठेवायची आहेत, म्हणजे एकदम करपणार नाहीत. शेंगदाणा सुद्धा भाजताना नेहमी एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणा करपणार नाही. आता आपण इथे असं छानपैकी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. वास खूप सुंदर सुटलेला आहे आणि तडतडायला सुरुवात झालेली आहे. आपले तीळ खूप असे छान प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपण आज बनवतोय तिळाचे लाडू. तर तिळाचे लाडू अगदी खुसखुशीत खूप छान पद्धतीचे असे कसे बनणार आहेत ते पाहूया. त्याच्या अगोदर लागणारं साहित्य काय आहे, तर इथे मी तीळ घेतलेले आहेत पाव किलो, ते चांगले असे भाजून घेतलेले आहेत. खूप सुंदर वास येतोय, तुम्हाला इथे दिसत आहेत. हे मी पॉलिशवाले तीळ घेतलेले, तुम्ही कोणत्याही प्रकारचे तीळ तुम्ही घेऊ शकता. तर आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत खमंग वास येईपर्यंत. नंतर इथे मी गूळ घेतलेला आहे चिक्कीचा, तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता, असं नाही आहे की चिक्कीचंच घ्यायचं, साधंही घेऊ शकता किंवा चिक्कीचं घ्यायचं. तर इथे चिक्कीचं गूळ पाव किलो, पाव किलो तीळ घेतलेत आणि शेंगदाणा घेतला आहे सव्वाशे. तर शेंगदाणा भाजून घेतला आहे, ह्याची सालं सगळी काढून घ्यायची आहेत. आत्ताच भाजून घेतले, गरम आहे त्यामुळे सोलता आली नाही जास्त, गार झाले की व्यवस्थित सोलून घ्यायचं आणि ह्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीकसुद्धा काढायचं नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही, मीडियम साईजमध्ये काढायचं आहे आपल्याला. म्हणजे त्याच्यामध्ये तिळामध्ये जेव्हा टाकू तेव्हा व्यवस्थित त्याचा गोळा होईल, व्यवस्थित असे वरती राहणार नाहीत ते शेंगदाणे, त्या प्रकारे आपल्या ह्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही असं कुठल्याही ठेचण्याने किंवा खलबत्त्याने कोणत्याही ह्याच्याने ठेचून घेतलं तरी चालेल. आपल्याला लागणार आहे एक चमचा वेलची. आता इथे वेलची तयार करून ठेवलेली आहे, ती वेलचीचा एक चमचा लागणार आहे. साजूक तूप लागणार आहे दोन चमचे आणि लागणार आहे फक्त पाणी. तर अशा प्रकारे हे साहित्य आहे. आता आपण गॅसवरती इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण टाकणार आहोत पहिले तूप. इथे शेंगदाणा मी ओबडधोबड असं वाटून घेतलेला, हे करून घेतलेला आहे. हे बघा, मीडियम साईजमध्ये करून घेतलेला आहे, एकदमसुद्धा खूप बारीक आणि एकदमसुद्धा खूप जाड असं नाही घेतलेलं, थोडंसं बारीक झालेलं असेल तरीसुद्धा चालेल, त्याच्याने सुद्धा खूप चव छान येते आणि मिक्स व्हायला सुद्धा छान म्हणजे होतं. त्यामुळे आता इथे करून घेतलेलं आहे. कढई आपण ठेवलेली आहे, ह्यामध्ये आपण टाकतोय दोन चमचे तूप. तूप का टाकायचं आहे तर आपण गूळ टाकल्यानंतर ते चिटकून होत.
चांगलं वितळून द्यायचं आहे आणि आपण गूळ जो घेतलेला आहे चिरून तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. इथे आपण गूळ टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून द्यायची आहे, म्हणजे आपलं करपणार नाही. हा चिक्कीचा गूळ असल्यामुळे तुम्हाला असं चिरलेलं जरी असलं तरी ते तुम्हाला चिरलेलं दिसत नाहीये, कारण की चिक्कीचा गूळ खूप चिकट असतो. आपलं साधं गूळ कापल्यानंतर सुट्ट सुट्ट होतो. इथे आपलं छानपैकी असं पाक तयार झालेला आहे. सगळं गूळ असं वितळलंय, पण आपल्याला त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होणार आहे, जे गुळाचे जी म्हणजे आपल्याला करताना चिकटपणा व्यवस्थित राहील, खूप असं सुट्टासुद्धा होणार नाही आणि नरम पण होणार नाहीत आणि एकदम कडकसुद्धा होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला ह्या पाकाला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अगदी आपले आता तीन मिनिटं झालेले आहेत, अजून एखाद मिनिटं आपण थांबूया आणि तुम्हाला एक पाक कसं तयार झालेला आहे की नाही हे समजण्यासाठी काय करावं ते पुढे दाखवते. आता इथे आपले चार मिनिटं तयार झालेला आहे हा पाक, चार मिनिटं झालेले आहेत, पण आपलं पाक तयार झाले हे कशावरनं समजायचं, तर आपण इथे एक पाणी घेतलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये हे असं टाकून घ्यायचं आहे आणि टाकून झाल्यानंतर हे बघा, हे असं जेव्हा आपण करतो हे असं जेलीसारखं येतोय, म्हणजे इथे गोल होतोय, याचा अर्थ हा आपला पाक तयार झालेला आहे. आपल्या हाताला चिटकत नाहीये, थोडा एकदम कडकसुद्धा व्हायची गरज नाहीये. हे बघा असं थोडंसं झालेलं आहे. आपण ते गॅस बंद करून घेतोय इथे. आणि ह्यामध्ये जे आपण तीळ भाजून घेतले होते पाव किलो, ते भाजलेले तीळ आपण ह्यामध्ये सर्व टाकून घेणार आहोत. आणि जे शेंगदाणे घेतले सव्वाशे, तुम्हाला जर आवडत असेल जास्त तर तुम्ही जास्त सुद्धा शेंगदाणा घेऊ शकता, पण मग गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल. आता इथे मी जे शेंगदाणा कूट घेतलेला होता तो सुद्धा टाकून घेते आहे ह्याच्यामध्ये आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण आता टाकणार आहोत वेलची. वेलची टाकत आहे मी ही अर्धा चमचे. त्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, घाटून घाटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचं बँडिंग खूप छान येतं आणि तीळ होताना त्रास होत नाही. आता तुम्हाला इथे दिसत आहे आपण तूप टाकल्यामुळे काय होतंय, खूप खूप सुंदर असा वाससुद्धा येतोय आणि खाली चिटकत नाहीये. तुम्हाला इथे दिसत आहे बघा, कुठेच चिटकलेलं दिसत नाहीये. खूप छान पद्धतीने असं प्रकारे आपण घाटून घ्यायचं आहे.
हे जे पाक आहे हे केलेलं आपण तयार जे आहे लाडूचं म्हणजे जे सारण बनवलेलं आहे ते आपण गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि लाडू बनवायला घ्यायचे आहेत. गरम गरम लाडू गार नको लागायला म्हणून काय करायचं आहे, थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि ते पाणी घेतल्या लावल्यानंतर आपण करायला घेणार. म्हणजे हाताला अगदी एक लाडू झालं की हाताला पुसल्यासारखं पाणी घ्यायचं किंवा तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. आपण इथे आता पाणी जो दिसत आहे फक्त असं हाताला पुसून घ्यायचं आहे आणि इथे गरम आहे तो तेव्हाच, पण अगदी चटका सुद्धा तुम्हाला लागणार नाही, जाणवणार सुद्धा नाही अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू तिळाचे केलेत तर. आता हा खूप छान पद्धतीने असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो आकार हवा, मोठा हवा, छोटा हवा, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि पाण्याचा हात घेतल्यामुळे गार आहे, हाताला काहीच गरम लागत नाही म्हणून पटापटा होतात. आपण हे जे कढई आहे ती गॅसवरतीच ठेवलेली आहे, म्हणजे काय गॅसचा थोडासा जे गरमपणा असतो तो त्याला लागत राहतो, त्यामुळे तो कडक होत नाही सर. तुम्हाला इथे दिसत आहे, तुम्हाला हे आकार जरी वाकडे दिसत असतील तरी पटापटा हे करून घ्यायचे आहेत, कारण की कट करा. काय ग वाकडे जरी होत असतील तरी आपण पूर्ण लाडू तयार करून ठेवायचे आहेत आणि मग नंतर सुद्धा आकार दिला तरी सुद्धा चालणार आहे. आपण हे सगळे तिळगुळ असे तयार करून घेणार आहोत. आता
आपण इथे जे तिळगुळ बनवून घेतले म्हणजे लाडू बनवून घेतले तिळाचे, ते तुम्हाला वाकडे तिकडे जरी दिसत असले तरी आता आपण एकदा हात परत गोल फिरून घ्यायचा आहे, कारण की जेव्हा तिळगुळाचा आपण जेव्हा पाक बनवतो किंवा जे सारण बनवतो ते खूप गरम असतो, त्या टायमाला पटकन तेवढं आपल्याला करता पण येत नाही. आणि जर का आपण एकच तिळगुळ गोल करत बसलो तर दुसरं त्याचं जे आहे तिळगुळचं सारण ते कडक होऊन जाईल. त्यामुळे आपण बनवताना पहिले स्टार्टिंगला अशा प्रकारे पटापटा करून घ्यायचे आणि नंतर परत आपण एकदा त्याचा, कारण नरमच असतो, एक तास तरी साधारणतः ते व्यवस्थित नरम असतात, त्यामुळे तुम्ही करू शकता. आता आपले हे तिळगुळ तयार झालेले आहेत, हे कुठेही चिकटलेले नाही आहेत, तुम्हाला इथे दिसत आहेत कुठेही चिटकून राहिलेले नाही आहेत. आणि हे तिळगुळ माझे मीडियम साईजमध्ये असल्यामुळे हे तिळगुळ साधारणतः माझे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी झालेले आहेत. आणि इथे जर का तुम्ही मोठ्या साईजमध्ये घेतले तर सा सहासष्ट ते पासष्टपर्यंत हे तिळगुळ बसू शकतात. तुम्हाला अशा प्रकारे ही रेसिपी व्यवस्थित सम म्हणजे प्रमाण घेऊन बनवायचे आहे, म्हणजे त्यामुळे हे खूप छान वाससुद्धा खूप सुंदर येतो आपण साजूक तूप वापरल्यामुळे आणि कुठेही चिकटलेली नाही आहेत आणि छान होतात आणि अगदी लगेच साधी सोपी पद्धत आहे. आणि तुमचं जर पाक बिघडलं म्हणजे तुमचं एखाद वेळा जर आपण कधी लाडू तिळगुळ बनवताना खूप चिकट होतो, मग काय करायचं आहे तर आपण कढई परत अगदी दोन मिनिटासाठी परत गॅसवर ठेवायची आहे, छानपैकी ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्याने लाडू बनवायचे आहेत, मग ते व्यवस्थित लाडू होणार आहेत. आणि जर तुमचं लाडूचं जे हे आहे आपण तिळाचं तीळ गूळ म्हणजे व्यवस्थित असं बाइंडिंग होत नसेल तर सुट्टं सुट्टं होत असेल तर काय करायचं आहे, थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं किंवा दुधाचं चमचा असं टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे आणि
थोडी त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे किंवा बाजूला पाक करून त्याच्यामध्ये सुद्धा ओतलं तरी चालेल. तुम्ही नक्की अशा प्रकारे तुम्ही हे तिळगुळ करून पहा. तुम्हाला हा
आता आपण जे तिळगुळ बनवले ते किती सॉफ्ट असं झालंय बघा, एकदम सुंदर आणि असं एकदम असं सुट्ट झाले, कडक झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारेच नक्की करून पहा. ह्याच प प्रमाणामध्ये तुम्ही घ्या, म्हणजे तुमचंसुद्धा लाडू खूप छान होईल आणि हा सुद्धा लाडू टिकलसुद्धा खूप छान. साधारणतः पंधरा दिवस तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता आणि जर फ्रीजमध्ये ठेवला तर दोन महिनेसुद्धा छानपैकी राहू शकतो.
व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, साईडचे बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. चला असे
छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा आणि असे छान खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. चला पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.